अ, नमस्कार, मी विशाल अर्जुनराव बोराडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, थेरगाव. तर अ, आपण अ, आज या सरांना या सरांना कांद्यावर केरन टेक्नॉलॉजीबद्दल माहिती द्यायला आलो होतो, पण योगायोगाने या सरांची भेट झाली आणि ते ऑलरेडी दोन वर्षापासून वापरतात केरन टेक्नॉलॉजी. तर अ, त्यांना आलेला अनुभव आपण त्यांना विचारतोय. आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं सर.
माझं नाव पूर्ण नाव विजय दगू सावंत, राहणार चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापरताय?
तीन वर्षापासून वापरतो.
बरं, कोणत्या कोणत्या पिकाला वापरली?
मी कांद्याला वापरलं, भाजीपाल्याला वापरलं, कोथिंबीर असेल, को- फ्लावर असेल, पूर्ण भाजीपाल्याला वापरतो.
बरं, काय अनुभव आला आपल्याला?
मला खूप अ- अतिशय म्हणजे उत्पन्नात व- वाढ झाली, माल निरोगी राहिला, मालाची हिरवेगारपणा, जमिनीत भुसभुशीतपणा आला, मुळांची मा- जा- जे म- माल राहतो, जे भाजीपाला राहतो किंवा कांदे असतील, त्याच्या मुळांची संख्या वाढून मूळ असं रोपदार, असं तोमदार. मी तर कांद्याच्या बियाला टाकताना सगळं चोळतो, ते सगळं उगवण क्षमता सुद्धा एक एक नंबर होती. धन आता धन धने धन्याला सुगट मी चोळून हे के- के- टाकीतो, ते सुगट एक नंबर उगतं म्हणे.
हां.
धनं. एकच नंबर झालेले. मला आता आलेला अनुभव माझ्यावाला.
म्हणजे तुम्ही हे वापरून पूर्णपणे समाधानी का?
पूर्ण समाधानी, अतिशय आनंदी. हे म्हणजे काजू बदाम आहे असं समजा तुम्ही, जसं शरीराला आपण काजू बदाम खातो तसं हे शिया प- म- पिकाला काजू बदाम आहे.
मग आता तुमचं जे इतर शेतकरी समजा ते खूप रासायनिक किंवा केमिकलवर खर्च करताय, बरोबर?
हम्म.
तर अं, त्यांना क- म्हणजे तुमचं काय, म्हणजे शेतकऱ्यांना काय सांगणं आहे बा तुमचं मत?
शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं आहे का तुम्ही हे ओनिटोन आहे ना, एक नंबर औषध आहे, हे वापरा. खाली जमिनीतून सोडा, वरून फवारणी करा. याच्यात उत्पन्नाची वाढ होती, मिका पीक निरोगी राहतं आणि अतिशय म्हणजे अतिशय जमीन भुसभुशीत करून जे जमिनीतले जे असेल ना झिंक, मॅग्नेशियम, फेरस जे घटक असतील ते पिकाला जोमदार असे मुळं वाटे वर पिकाला ते ॲपटॅक करतात ते.
हम्म. अपटेक होतात. ठीक आहे सर, तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.